नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. त्यामध्ये आता मधुभाऊमुळे अर्जुन आणि चैतन्य रागाने निघून जाताच इकडे आता ती कपड्यांची बॅग घेऊन सायली ही कॉटवर बसलेली असते आणि आता कुसुम ही सायलीकडे येत म्हणते की सायली, बाकी काही असो, एवढं सगळं झालं तरीसुद्धा अर्जुन तुला भेटायला आला आणि त्याला तुझ्याशी बोलायचं सुद्धा होतं सायली. सायली आता कुसुमकडे बघू लागते. कुसुम म्हणते की सायली, काय बोलायचं असेल का अर्जुनला? पुन्हा विचार करत कुसुम म्हणते की जाऊ दे, आता बोलून तरी काय उपयोग. आणि पटकन आता सायलीला तिच्या मंगळसूत्राची आठवण येते आणि लगेच ताडकन उठून उभा राहत सायली आता ते पडलेले मंगळसूत्राचे मणी पुन्हा आता प्लेटमधून आपल्या हातात घेते आणि ते मंगळसूत्र जोड ना आता जोडू लागते. आणि आता कुसुम ही फक्त सायलीकडे बघतच राहते आणि आता सायलीचं अर्जुनवरचं ते प्रेम बघून कुसुम सुद्धा खूप खुश झालेली असते. इकडे आता मुकादमाच्या घरात अस्मिता पावर करून मोठ्या आवाजात विमलला सांगते की विमल, आजच्या दिवसामध्ये मला कॉफी मिळणार आहे का? ते ऐकून आता कल्पना ही अस्मिताकडे बघू लागते आणि ती हाक ऐकून आता आली आली असे म्हणत विमल कॉफी घेऊन आता अस्मिताला देते आणि म्हणते की अहो, ती भाजीची फोडणी देत होते ना तेव्हा वेळ लागला. विमल म्हणते की त्याचं काय आहे, अश्विन दादाला टिफिन द्यायचा होता ना म्हणून थोडीशी घाई झाली पूर्णाई, पण तुम्ही काही काळजी करू नका, माझा सगळा स्वयंपाक होतच आला बरं का, असे आता विमल कल्पना आणि पूर्णाजीला सांगते. तेव्हा आता कल्पना म्हणते की विमल, मी तुला काही स्वयंपाकात मदत करू का ग? विमल म्हणते की नको कल्पनाताई, आता माझं सगळं आवरलंय आणि दुपारच्या स्वयंपाकासाठी सायली असे नाव घेताच आता कल्पना ही विमलकडे बघते. ते ऐकताच आता अस्मिता म्हणते की घ्या, 1.5 वर्षे ती मुलगी आपल्याला मूर्ख बनवत राहिली आणि अजूनही या घरात तिच्याच नावाचा जप चालू आहे. ते ऐकून आता विमल मान खाली घालते. विमल म्हणते की तसं नाही, सायलीताई कायम स्वयंपाकघरात असायच्या ना म्हणून चुकून नाव निघालं माझ्या तोंडातून. ते ऐकून आता कॉफीचा कप जोराने आदळवत अस्मिता म्हणते की अच्छा, म्हणजे ती कायम स्वयंपाकघरात असायची आणि आम्ही तिघी बसून खायचो असं तुला म्हणायचं का विमल? अस्मिता म्हणते की विमल, अगं तुला तिचा एवढा पुळका आला तर जायचं होतं तिच्याबरोबर तू. तेव्हा पूर्णाजी म्हणते की अस्मिता, यामध्ये तिचा काही दोष नाही, तू विमलला बोलू नकोस बरं का. कल्पना म्हणते की विमल जा बाई तू तुझ्या कामाला. अस्मिता म्हणते जा आणि त्या सायलीची चांगली आठवण काढत बस बरं का विमल. तर आता अस्मिता म्हणते की ती सायली या घरातून गेली पण या घरातून तिची आठवण काही जायला तयार नाही. मला तर वाटतं ना मामा, या घराची आपण पूर्ण शुद्धीच करायला हवी. ते ऐकून आता कल्पनाला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की अस्मिता, पुरे झालं आता तुझं बोलणं.
इकडे आता सायली ते मंगळसूत्र पुन्हा वाढवून ते जोडून आता पुन्हा गळ्यात घालते आणि ते बघून आता कुसुमला खूप आनंद झालेला असतो आणि सायलीचा अर्जुनवर किती प्रेम असतं हे बघून आता कुसुमने तोंडाला हात लावलेला असतो आणि प्रेमाने त्या मंगळसूत्राकडे बघत सायलीच्या चेहऱ्यावरती आता हसू आलेलं असतं आणि खुशी आलेली असते, कारण आता ते मंगळसूत्र नव्याने जोडून सायलीने पुन्हा तिच्या गळ्यात घातलेलं असतं. इकडे आता सुभेदारांच्या घरी दरवाजात बॅग घेऊन येत प्रिया आणि प्रतिमा आलेली असते. पूर्णाजीला बघत आता हसतच प्रिया पूर्णाजीला हाक मारते. तेव्हा आता प्रिया आलेली बघून तर अस्मिताला खूप आनंद होते आणि अस्मिता आता या ना प्रतिमा आत्या बसा बसा असे म्हणत आता लगेचच प्रिया आणि प्रतिमा आत्या हे सोफ्यावर बसतात. अस्मिता म्हणते की बरं झालं प्रतिमा आत्या तुम्ही आल्यात, आम्हाला खूप एक एकटं वाटत होतं, नाही तर या घरामध्ये फक्त एकच विषय चालू असतो आणि त्याचा आता मला कंटाळा आलाय असे अस्मिता बोलती. तेव्हा आता ते ऐकून प्रिया ही कल्पना समोर बसते आणि म्हणते की अगं कल्पना मामी, ती सायली आता या घरातून निघून गेली तेव्हा तू आता तिला विसरून जा आणि ती त्या सायलीची एवढी लायकी नाही आहे की त्यामुळे आपलं घर एवढं खराब होईल आणि मला माझ्या माणसांच्या चेहऱ्यावरती इथे हसू बघायचं आहे म्हणून तर मी इथे कल्पना मामी राहायला आली. तेव्हा आता कल्पनाला पूर्णाजीला खूप आनंद होतो. अस्मिता म्हणते वाव तन्वी तू इथे राहायला आलीस. तर आता तन्वी म्हणते की त्याचं काय आहे, आपल्या या घराची सुद्धा घडी व्यवस्थित बसायला हवी आणि तुम्ही इथे एवढे अपसेट आहात तेव्हा मला सुद्धा तिकडे कसं गोड लागेल. तन्वी म्हणते की तुमची काळजी घ्यायला कुणीतरी इथे हवी आहे ना आणि माझ्या एवढी तुमची काळजी कोण घेऊ शकतं असे म्हणत मी आल्याचे तन्वी सांगते. इकडे प्रतिमा म्हणते की तन्वी हट्टालाच पेटून बसली आणि मला जायचं असं म्हणत होती आणि आली लगेच मला घेऊन. तेव्हा आता कल्पना पूर्णाजी खूप खुश होतात. प्रतिमा म्हणते की नाही नाही पूर्णाजी मी नाही राहणार, रविराज पुण्याला गेले आहेत, ते येईपर्यंत मी घरी जायला हवं. कल्पना म्हणते की मुद्दामहून केलेल्या फसवणुकीपेक्षा अनावधानाने झालेल्या चुका कधीही चांगल्या, बरोबर का? तेव्हा आता अस्मिता म्हणते की तन्वी तू आली ना, आता आपण धम्माल करूयात बरं का. तन्वी म्हणते की घरातलं सुद्धा सगळ्यांचं बघायला हवं ना आणि विमलताई तुला हे सगळ्यांचं करताना तुझी खूप दगदग होत असेल असे आता प्रिया विमलला बोलते. तेव्हा आता विमल कावरी बावरी होत आता प्रियाकडे बघते. अस्मिता म्हणते की अगं तिची खरंच दगदग होते, आज कॉफी द्यायला सुद्धा तिनं मला उशीर केला बघ प्रिया. तेव्हा आता तन्वी म्हणते की हे बघ पूर्णाजी, आपण एखादी आता कामवाली बाई ठेवायची का, म्हणजे ती साफसफाई करेल आणि विमलला तेवढाच हातभार लागेल. तर तेवढ्या चैतन्य आणि अर्जुन दरवाजात आलेले असतात, तेवढाच विमलचा लोड कमी होईल. अस्मिता म्हणते की अगं चालेल ना. तेव्हा ते ऐकून अर्जुन आणि चैतन्याला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता प्रतिमा आत्या म्हणते की अगं तन्वी, सायलीने कशी घराची जबाबदारी घेतली होती, मला वाटलं तशी तू सुद्धा जबाबदारी घेशील. तर तेवढ्यात अर्जुन आणि चैतन्य आतमध्ये येतात, कारण घरच्या सगळ्या माणसांची काळजी घेण्यासाठी तू इथे येऊन राहतेस ना आणि राहायला आली ना. ते ऐकून आता प्रतिमाचे बोलणे ऐकून अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि तन्वी इथे राहायला आल्याचे अर्जुनला कळते. प्रतिमा म्हणते की तेव्हा घर सांभाळण्यासाठी बाहेरून कुणाला कशाला बोलवायचं? प्रिया म्हणते की आई, अगं मला फक्त एवढंच वाटतं की विमलची दगदग होऊ नये. कल्पना म्हणते की अगं प्रतिमा, तन्वीला कशाला बोलते तू? इथे ती आमचं मन हलकं करायला आली, तेव्हा तिचं तरी काय चुकलं? कल्पना म्हणते की तसंही तन्वीच्या चेहऱ्यावरती कधीच खोटा मुखवटा नसतो. आज तन्वी जे काही बोलते ना ते तोंडावर बोलते. पूर्णाई म्हणते की खरंय, तन्वीचे मतं जरी आपल्याला पटत नसली नाही तरी सुद्धा तन्वीने आपल्यापासून कधी काही लपून ठेवलं नाही, असे पूर्णाजी अर्जुनकडे बघत बोलते. तेव्हा आता कल्पनासुद्धा अर्जुनकडे बघत म्हणते की तोंड वर करून पाठीमागे सुरा खुपसणारे माणसंसुद्धा खूप बघितलेत मी पूर्णाई. कल्पना म्हणते की तन्वी आतासुद्धा आपलं मन राखण्यासाठी खोटं बोलली नाही, जे काही आहे ती तोंडावर बोलते. अस्मिता म्हणते की असा खरेपणा पाहिजे, तन्वी कधी मी करते मी करते असा मोठेपणा करत नाचली नाही दुसऱ्यासारखी, असा मोठेपणा पाहिजे. ते ऐकून आता चैतन्य म्हणतो की अर्जुन चल फ्रेश होऊन घे. तर अर्जुन जाऊ लागतो. तेवढ्यात तन्वी आता अर्जुनला आडवं येत म्हणते की अरे अर्जुन, जे काही घडलं ना त्याच्यातून आता आपल्याला सगळ्यांना बाहेर यायचं आहे आणि त्याचा तुला त्रास होतोय हे मला देखील माहिती आहे, पण अरे आता आपल्याला नव्याने सुरुवात करायची आहे ना, आणि त्यासाठी तर मी इथे राहायला आली, असे प्रिया हसतच अर्जुनला सांगते. तेव्हा अर्जुन रागाने कल्पना आणि पूर्णाजीकडे बघतो. तर आता रागाने अर्जुन तेथून निघून जातो. तेव्हा पूर्णा कल्पना शेजारी येऊन बसत प्रिया म्हणते की मामी तू काही काळजी करू नको बरं का, या सायलीने अर्जुनवरती काहीतरी जादू केली असणार आहे, म्हणून तर तो कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करायला तयार झाला ना. पण मामी तू काही काळजी करू नको बरं का, मी सगळं व्यवस्थित करीन. ते ऐकून आता पूर्णाजी म्हणते की बाळा तन्वी इकडे ये ना, अगं जसं आम्हाला त्या तुझं खरं रूप दिसलं ना तसं एक दिवस अर्जुनला सुद्धा तुझं खरं रूप दिसेल, तोपर्यंत तू धीर धर, असे आता पूर्णाजी तन्वीला समजावते. आणि आता पूर्णाजी तन्वीला मिठी मारते. तेव्हा तन्वी विचार करते की सगळं काही हातातून निसटून जात असताना पुन्हा मी सगळं काही नव्याने जमून आणलं आणि आता म्हातारे तुझा नातू आणि या घरातल्या सगळ्यांना मी कसं माझ्या तालावर नाचवते ना हे तू बघतच राहा, असा विचार करत आता तन्वीने पूर्ण आजीला मिठी मारलेली असती. इकडे आता मधुभाऊ हा घरात असताना आता जोशी वकिलाला कॉल करतो आणि म्हणतो की सगळी कागदपत्र मी घेऊन येईल बरं का, आणि आपण आता पुन्हा कधी भेटायचं तेवढं मला सांगा. खरं सांगू का, तुम्ही माझी केस घेतली ना, मला खरंच खूप बरं वाटलं आणि तुमचे मनापासून आभार. मधुभाऊचे आता ते फोनवरील बोलणे सायली ऐकू लागते. मधुभाऊ म्हणतात की अहो अशा वेळी कुणाकडे मदत मागायची हे मला कळत नव्हतं, पण तुम्ही माझी केस घेतली ना, आता मला खऱ्या अर्थाने विश्वास वाटायला लागलाय की तुम्ही मला माझी केस जिंकून द्याल.
सायली आता मधुभाऊचे ते सगळे बोलणे ऐकते आणि मी नक्की येईल बरं का. तेव्हा ते ऐकून आता सायली विचार करते की मधुभाऊंनी अशी कोणत्या वकिलांना केस दिली आणि कोणत्या वकिलाने ती केस घेतली आणि तीही एवढ्या लवकर आणि लगेच, असा आता सायली विचार करते. इकडे आता तेवढ्यात सायली ही कुसुमला म्हणते की अगं कुसुमताई, मधुभाऊंनी त्यांची केस दुसऱ्या कुठल्या तरी वकिलाला दिली आणि मला पूर्ण माहिती आहे की अर्जुन सरांकडे असलेली केस दुसरा कोणताही वकील एवढ्या सहजासहजी घेत नाही कुसुमताई. आणि मग अशा कोणत्या वकिलाने केस घेतली असेल कुसुमताई? तेव्हा आता कुसुम म्हणते की अगं वकील शोधायला तू अख्खं पनवेल पालथं घातलं होतं, पण तरी देखील तुला वकील मिळाला नव्हता. तेव्हा मात्र मधुभाऊची केस कुठल्याच वकिलांनी घेतली नव्हती. मग आता हा लगेच केस घेणारा वकील कोणता आहे असे आता कुसुम देखील विचार करू लागते. इकडे आता ताबडतोब कुसुम म्हणते की थांब, मी मधुभाऊला विचारते. आणि मधुभाऊकडे येत कुसुम म्हणते की तुमचं वकिलासोबत बोलणं चालू होतं ते माझ्या कानावर पडलं, म्हणजे आता कुठल्या वकिलाने आपली केस घेतली? तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की हो, अगोदरच्या वकिलाने सगळा सत्यानाश करून ठेवला होता ना. मधुभाऊ म्हणतात की अशा वेळेस दुसरा वकील मिळणं अवघड होतं, पण माझं कुसुम नशीब जोरावरती आहे आणि आपल्याला वकील मिळाला. आणि तो वकील आहे ना, त्याला आपली केस आधीपासूनच माहिती आहे कुसुम, अतिशय हुशार आहेत बरं का ते. तर आता कुसुम म्हणते की अच्छा, देवच पावला म्हणायचा मग मधुभाऊ. आणि लगेचच आता सायली ही कुसुमला लपून खुणावते. तेव्हा आता कुसुम म्हणते की आहे कोण हे वकील मधुभाऊ? तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की कोणीतरी ॲडव्होकेट नितीन जोशी म्हणून आहे. ते ऐकताच आता सायलीला मोठा धक्का बसलेला असतो आणि सायली त्या वकिलाला भेटलेली असते. आणि लगेचच त्या वकिलाचे बोलणे आता सायलीला आठवते आणि सायली सुद्धा आता त्या वकिलाकडे भेटली होती आणि जाऊन आली होती. तेव्हा त्या वकिलाने सांगितलेले होते की अरे अर्जुन सुभेदाराच्या बायकोला तिची बाजू मांडायला आता दुसऱ्या वकिलाची मदत घ्यावी लागते, शी शी, असे बोलणे आता सायलीला आठवते. आणि आता ते सगळं ऐकून सायलीला देखील मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता अर्जुन आणि चैतन्य त्यांच्या स्टडी रूममध्ये काम करत असतात. तर तेवढ्यात दरवाजात एक डिलिव्हरी बॉय येतो. तर आता विमल त्याच्याकडे येते. विमल म्हणते की अहो आहेत अर्जुन सुभेदार, बोलावू का त्यांना? तर तो मुलगा म्हणतो त्यांच्या नावाची नोटीस आली. तर तेवढ्यात अर्जुन ते सगळं ऐकतो आणि अर्जुन म्हणतो माझ्या नावाची नोटीस? चैतन्य म्हणतो चल आपण जाऊन बघू. आणि अर्जुन चैतन्य त्याच्याकडे येतात आणि ती नोटीस घेतात आणि लगेचच अर्जुन ती नोटीस उघडतो आणि अर्जुनला मोठा धक्का बसतो. चैतन्य म्हणतो की का रे अर्जुन, नोटीस वाचून एवढा सिरियस काय झाला, काय आहे, कुणी नोटीस पाठवली? तर आता अर्जुन म्हणतो ॲडव्होकेट जोशीने नोटीस पाठवली. चैतन्य म्हणतो काय काय आहे त्या नोटीसमध्ये? अर्जुन म्हणतो की मधुभाऊंनी आपली केस आपल्याकडून काढून घेतली आणि ती केस आता ॲडव्होकेट जोशी लढणार आहेत. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की हे कसं शक्य आहे, आधीची केस काढून घेण्यासाठी वकिलाची NOC लागते हे कळत नाही का त्याला? अर्जुन म्हणतो की त्याला हे चांगलंच ठाऊक आहे, पण तो आता हे मुद्दाम करतोय त्रास देण्यासाठी फक्त.
इकडे आता तो ॲडव्होकेट जोशी महिपत आणि साक्षीच्या घरी येऊन त्यांची भेट घेतो आणि ते केस आता त्याने घेतल्याचे सांगतो. तेव्हा मधुभाऊ, महिपत आणि साक्षी खूप खुश होतात. तेव्हा आता महिपत म्हणतो की त्या मधुभाऊच्या बाजूने त्या अर्जुनने काही गोष्टी मांडलेल्या आहेत ना, त्या एकदम चकचकीत पुसून काढायच्या आता आणि त्या म्हाताऱ्याला डायरेक्ट फाशी झाली पाहिजे बरं का. तेव्हा जोशी हसतो आणि मान हलवतो. साक्षी म्हणते की सगळ्यात महत्त्वाचं काम कोणतं आहे माहिती आहे ना? तर जोशी म्हणतो, हो हो, तुमचा त्या खुनाशी काही संबंध नाही हे सिद्ध झालंच म्हणून समजा मॅडम. तेव्हा आता साक्षी म्हणते की अण्णा, आता यावेळेस मधुकर पाटलाचा वकील आपल्या बाजूने आहे. तेव्हा आता सायली म्हणते की अहो मधुभाऊ, इकडे तुम्ही जो वकील दिलाय ना तो ॲडव्होकेट नितीन जोशी चांगला माणूस नाही. अगोदरपासून त्याचं अर्जुन सरांवरती वैर आहे आणि त्यावेळेस ते अर्जुन सरांना वाटेल तसे बोलले होते आणि त्यावेळेस मी स्वतः तिथे होते, कशावरून ते त्यावेळचा राग इथे काढत नसतील. तेव्हा मधुभाऊ सायलीकडे बघतात. मधुभाऊ म्हणतात की त्यांच्यात खरोखर जर असं वैर असेल ना तर माझ्या दृष्टीने ते माझ्या फायद्याचंच आहे. मधुभाऊ म्हणतात की या पनवेलमधील एकही वकील त्या अर्जुन सुभेदाराच्या विरोधात उभा राहायला तयार नव्हता. ती हिंमत ॲडव्होकेट जोशींनी दाखवली सायली. तर आता सायली म्हणते की पण ते वकील चांगले नाहीत मधुभाऊ. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात, कशावरून बोलतेस तू? अर्जुन सुभेदाराच्या विरोधात असलेला वकील कायम वाईटच आहे असं तुला म्हणायचं का? तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की हे बघ, मी त्यांच्याशी स्पष्टपणे बोललोय आणि त्यांनी आपल्या केसमधील एक एक मुद्दा मला स्पष्ट सगळा एक्सप्लेन करून सांगितला आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की तो वकील मला माझी ही केस जिंकून देईल, मला पूर्ण खात्री आहे, असे म्हणत मधुभाऊ तिथून निघून जातात. इकडे आता महिपत म्हणतो की हे बघ, एकदा का त्या म्हाताऱ्याला फाशी झाली ना का तुझ्या घरासमोर पाऊस पडणार आहे. तेव्हा ॲडव्होकेट जोशी खुश होतो. महिपत म्हणतो की तुझ्या घरासमोर पैशाचा पाऊस पडला की मग थंडी पडेल आणि मग त्या पैशाने शेकोटी पेटवायची आणि मग आता अंग गरम करायचं. तर जोशी खूप खुश झालेला असतो आणि मस्त मग फॅमिलीला घेऊन त्या शेकोटीसमोर बसायचं, मजाच मजा नाही का? तर जोशी खुश होतो. इकडे आता रागावून मधुभाऊ हे बाहेरच्या ओट्यावर बसलेले असतात. तर दरवाजातून सायली आता मधुभाऊकडे बघत कुसुमला बोलावते आणि म्हणते की कुसुमताई, मधुभाऊ तर माझ्यासोबत बोलतही नाही आणि तुझ्याशी देखील चांगलं बोलत नाही, ही मी नाही बघू शकत आता. कुसुम म्हणते की तू काही काळजी करू नकोस, थोडा वेळ ते शांत बसतील आणि पुन्हा येतील. तर आता कुसुम म्हणते की थांब मी बघते आणि कुसुम आता मधुभाऊकडे येते. तर सायली दरवाजातून बघत असते. मधुभाऊ आता डोळे झाकून त्या ओट्यावर बसलेले असतात. तर आता मधुभाऊकडे बघत कुसुम म्हणते की कुठपर्यंत असे एकटे बसणार आहात? चला घरात जेवण करून घेऊयात मधुभाऊ. कुसुम म्हणते की मधुभाऊ, असे विचार करत बसू नका, कारण काळ हा या दुःखावरचा एकमेव उपाय आहे. आणि आता इकडे लगेचच अर्जुन हा सायलीला भेटायला आलेला असतो आणि मधुभाऊसुद्धा तिथे असतात. तर आता मधुभाऊ ती NOCची नोटीस पुढे करत म्हणतात की तुझ्यात जर थोडी जरी लाज शिल्लक असेल ना तर या नोटीसवर तू सही करशील. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की सॉरी मधुभाऊ, कुठल्याही वकिलाच्या नोटीसवर मी सही केली असती पण या ॲडव्होकेट जोशीच्या नोटीसवर सही करणार नाही. आणि असे म्हणत आता अर्जुन तेथून निघून जाऊ लागतो. तर मधुभाऊ पाठीमागून म्हणतात की सायलीच्या आनंदासाठी देखील तू या नोटीसवर सही करणार नाहीस का? ते ऐकून अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो आणि अर्जुन आता सायलीकडे बघतो आणि आता अर्जुन सायलीच्या आनंदासाठी या नोटीसवर सही कर असे म्हणणाऱ्या मधुभाऊ समोर आता त्या नोटीसवर सही करणार का? तर आता पुन्हा आता अर्जुन सायली एकत्र कसे येणार आणि आता मधुभाऊला पुन्हा अर्जुन कसा महिपत आणि साक्षीच्या कचाट्यातून वाचवणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.